या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा बारा जानेवारी रोजी नाशिक दौऱ्याबरोबर होईल अशी चिन्ह होती. मात्र त्याऐवजी दहा जानेवारी रोजी ते सोलापूर दौऱ्यावर येणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. रेनगरात बांधलेल्या पंधरा हजार घरकुलांचं वाटप पंतप्रधानांच्या हस्ते होणार असून याबाबत प्रशासकीय पातळीवर जोरदार तयारी सुरू आहे. अद्याप अंतिम दौरा आला नसल्यानं दहा जानेवारी हीच तारीख निश्चित पकडून नियोजन केलं जात आहे. दरम्यान ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे त्या रेनगरात विविध कामांना जोरदार गती आली आहे. अयोध्येतील राम मंदिरात तीन हजार दोनशे चाळीस जणांमधून निवडण्यात आले चोवीस पुजारी. सोलापुरातील शुभम हॉल ग्राउंड दमाणीनगर इथं शोभायात्रा काढून सुरू झाली परमपूज्य स्वामी श्री गोविंद देवगिरीजी महाराज यांची ज्ञानेश्वरी भावकथा. आठ जानेवारीपर्यंत चालणार प्रवचन.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur शहरात पेट्रोल डिझेल टंचाई होणार नाही, नागरिकांनी घाबरू नये. Solapur जिल्हा पेट्रोल डिझेल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर सिद्धेश्वर वाले यांचं आवाहन. Solapur शहराला दररोज लागतं पंच्याऐंशी ते नव्वद हजार लिटर पेट्रोल तर चाळीस ते पंचेचाळीस हजार लिटर डिझेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ला इथं पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनं साकारणार पहिला पाणबुडी प्रकल्प.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
सोलापुरात कुंभारीमध्ये साकारणाऱ्या तीस हजार घरांच्या रेनगराला एन टी पी सी देणार दररोज चोवीस एम एल डी पाणी, करारपत्रावर झाल्या सह्या. सहा जानेवारी रोजी पंढरीत होणार ओबीसी समाजाचा एल्गार मेळावा. उजनी धरणातून कॅनॉलमध्ये पाणी सोडणं करण्यात आलं बंद. धरणातील पाणी पातळी आली पंधरा टक्क्यांवर. भाजपानं ठरवलं लोकसभा निवडणुकीसाठी घोषवाक्य, अब की बार चारसो पार, तिसरी बार मोदी सरकार. राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देशभरात होणार झंझावाती सभा.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, स्वाभिमानी शेतकरी संघटना माढा, हातकणंगले, बुलढाणा, कोल्हापूर, सांगली, परभणी या लोकसभेच्या सहा जागा लढवणार. जागा वाटपाच्या चर्चेत काँग्रेसचे राज्यातील नेते सहभागी होणार नाहीत. काँग्रेस हायकमांड उद्धव ठाकरे आणि शरद पवारच सगळं ठरवणार. एक जानेवारी उलटली तरी दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाबाबत कोणतीच हालचाल नाही. किसान सभेचा सरकारला आंदोलनाचा इशारा. दोन महिने बूथ पातळीवर प्रचार मोहीम आणि माहिती पुस्तिकांचं वितरण. राम मंदिराच्या मुद्द्यावर भाजपची रणनीती तयार. पुण्यातील शिंदे गटाचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादीच्या तिकिटावर शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अभिनेता शाहरुखनं रचला इतिहास, दोन हजार तेवीस या वर्षभरात केली पंचवीसशे कोटींची कमाई. लवकरच करणार दोन हजार चोवीस मध्ये तीन नव्या सिनेमांची घोषणा. बुलढाण्यातून स्वतंत्रच लढणार रविकांत तुपकर ठाम, म्हणाले राजू शेट्टी ऐनवेळी कोणाशीही युती करतात अन बळी आमचा जातो. नागपूरच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदारांची नागपूर खंडपीठात धाव, जामिनासाठी नव्यानं अर्ज. लँडिंग करताना जपानमधील टोकियो विमानतळावर अपघात, विमानाला लागली आग, कोणतीही जीवितहानी नाही.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.